राम राम मित्रांनो, जय हरी. आणि आजची माहिती लय भारी आहे. यनादेश कशाला म्हणायचं आणि संप्रसारण कशाला म्हणायचं? यनादेश यवरल येणे म्हणजे स्वर जाणे आणि व्यंजन येणे. पण कोणते लक्षात घ्या, ई उ ऋ आणि लु हे स्वर जाऊन यवरल किंवा यरलव येणे म्हणजे यनादेश. म्हणजे घडतं काय, प्रति इथं आहे ई, त मध्ये कोण आहे ई, आणि इथं कोण आहे अ. प्रति म्हणजे काय, ई आणि अ जातन दोही मिळून ये तयार होत. म्हणजे काय, स्वर गेला आणि व्यंजन आलं, याला म्हणायचं यनादेश. शब्द झाला तयार प्रत्यक्ष. कळलं का? म्हणजे काय, स्वर जाणे आणि व्यंजन येणे. आता काय संप्रसारण काय सांगतं, व्यंजन जाणे आणि स्वर येणे विरुद्ध. म्हणजे काय, इथं व्यंजन आहे य आणि आता कोण येणार स्वर, गाय ई. इथं काय नवरात्री, व जाणार आणि कोण येणार, उ येणार. मग काय तयार होणार, नवरात्री. याला म्हणायचं संप्रसारण. कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.